श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बहुतेक वेळा आपल्यावरती दत्तगुरूंची, स्वामी आईची कृपा आहे की नाही हेच आपल्याला माहिती नसतं. आपला राग राग करणारे, निंदा करणारे, आपल्याला नावं ठेवणारे लोक आपल्या जवळपास अगदीच वाढू लागतात. अगदी आपल्याला असं वाटतं की अन्नपूर्णा माता देखील आपल्या घरावरती प्रसन्न नाही आणि आपल्याला काहीच आपल्या मनासारखं घडतही नाही. नक्की आपल्या जीवनात काय चाललेलं आहे हेही काही समजत नाही. अनेक वेळा तर असं होतं की ज्याला झिरो ज्ञान आहे, झिरो एक्सपिरियन्स आहे, झिरो अक्कल आहे असे लोक आपल्या पुढं निघून जातात. परंतु आपल्याकडं अनुभव असून, आपल्याकडं नॉलेज असूनही समाजामध्ये आपल्याला लोक विचारत नाही. असं का आणि कशामुळं घडतं, तर हे सर्व आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर <clears throat> सॉरी तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमची एकही शंका राहणार नाही. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपल्याला माहिती आहे की बरीचशी लोकं अशी असतात की अर्धवट ऐकतात आणि हे कसं, ते कसं, ते कसं असं बोलतात. परंतु असं न करता व्हिडिओ व्यवस्थित बारकाईने ऐका. आपण कथेला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी सर्वांनी व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची, स्वामी आईची कृपा राहो आणि तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख समाधान प्राप्त हो. श्री गुरुचरित्र अध्याय अडोतीसावा, भास्करांची समाराधना. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री श्री गुरुभ्येय नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सिद्ध म्हणाला नामधारका श्री गुरु नृसिंह सरस्वतींना भक्तगण द्रव्य अर्पण करीत असत, पण श्री गुरु त्याचा स्वीकार न करता त्या भक्तांना अन्नदान करावयास सांगत असत. त्यामुळे गाणगापुरात नित्य समाराधना चालत. एकदा काश्यप गोत्र असलेला भास्कर नावाचा गरीब ब्राह्मण श्री गुरूंच्या दर्शनासाठी आला होता. हे आपणा सर्वांना गुरुचरित्रात माहितीच आहे. श्री गुरूंना आपण स्वहस्ते अन्न रांधून भिक्षा घालावी असा त्याचा संकल्प होता. तीन माणसांना पुरेल इतका शिदा त्याने आणला होता. परंतु नित्य चालणाऱ्या समाराधनामुळे त्याला श्रीगुरूंना जेवू घालण्याची संधीच काही मिळत नव्हती. तो तीन महिने इतरांची इतरांनी दिलेल्या भोजनाचा लाभ घेत होता. काही लोकांना ही गोष्ट समजली. ते कुत्सितपणे हसून म्हणाले, हा ब्राह्मण श्रीगुरूंना भोजन देण्याचे निमित्त सांगून रोज आपली सोय पाहतो आहे. याला कशी लाज वाटत नाही? सामग्रीही तुटपुंजी आणली आहे याने. त्यात श्रीगुरू, त्यांचे शिष्य व त्यांचे भक्त कसे जेवणार? त्यानंतर सर्वच लोक त्याची उघड चेष्टा करू लागले. तो गरीब बिचारा कोणाला काय बोलणार? तो लोकांचे बोलणे सहन करत असे. श्रीगुरू एके दिवशी भास्कराला म्हणाले, स्वयंपाक तयार कर, मी आज तुझ्याकडची भिक्षा घेणार आहे. असं म्हटल्यावरती भास्कराला खूप आनंद झाला. बाजारातून तूप, भाज्या इत्यादी वस्तू आणून सोवळ्याचे सोवळ्याने त्याने स्वयंपाक केला. ब्राह्मणांना ही गोष्ट कळताच आज मठात समाराधना होणार नाही हे लक्षात घेऊन ते सर्व घरी जाण्यास निघाले. तेव्हा श्रीगुरू त्या सर्वांना म्हणाले, आज येथेच जेवायचे आहे, तुम्ही सर्वांनी स्नान करून या. म्हणून सर्व मंडळी स्नानासाठी गेली. श्रीगुरूंनी काही वेळाने भास्कराला त्या ब्राह्मणांना बोलावून आणण्यास सांगितले. नदीवर जाऊन भास्कराने विप्रांना श्रीगुरूंचा निरोप जाऊन तत्काळ सांगितला. ते म्हणाले, मठातील सामग्रीने एवढ्या लोकांचा स्वयंपाक व्हायला संध्याकाळ होईल. लवकर येऊन तेथे आम्ही काय करणार? तू स्वयंपाक करून श्रीगुरूंना जेवू घाल. भास्कराने मठात येऊन श्रीगुरूंना ब्राह्मणांचा विचार सांगितला. श्रीगुरू त्याला म्हणाले, त्या सर्वांना मी पंक्तीला घेऊनच जेवणार आहे. आम्हा सर्वांना तू वाढायचे आहे. ते ऐकून भास्कर विचारात पडला. दोन तीन माणसांना पुरेल एवढ्या स्वयंपाकामध्ये एवढे ब्राह्मण समाज कसे जेवणार याची त्याला काळजी वाटत होती. पण आपले सत्व श्रीगुरू राखतील अशी त्याची दृढ श्रद्धा होती. श्रीगुरूंनी मग शिष्यांना पाठवून त्या सर्व ब्राह्मणांना मठात बोलावून घेतले. त्यांना चार हजार पत्रावळी बनविण्यास सांगितल्या. भास्कराने श्रीगुरूंच्या आज्ञेचे सर्व आज्ञेने सर्व ब्राह्मणांना सहकुटुंब जेवायला येण्याचे आमंत्रण त्या दिवशी दिले होते. तेव्हा ब्राह्मण म्हणाले, मठात आज मोठ्या स्वयंपाकाची तयारी दिसत नाही. तुझे अन्न एवढेसे आमच्या पात्रात एकक्षित वाढणार आहेस की काय? भास्कर काहीच बोलला नाही. श्रीगुरूंवर भार टाकून चूप राहिला. श्रीगुरूंची भास्कराने भक्तिभावे पूजा केली. मग त्यांच्या आज्ञेनुसार स्वयंपाकाची सर्व भांडी त्यांच्या समोर आणून ठेवली. श्रीगुरूंनी त्याला स्वतःचे वस्त्र दिले आणि त्या वस्त्राने भांड्यांवर आच्छादन घालण्यास सांगितले. भास्कराने त्याप्रमाणे करताच श्रीगुरूंनी त्या भांड्यावर स्वहस्ते अभिमंत्रित जलाने प्रोक्षण केले.
नंतर ते भास्कराला म्हणाले, पत्रावळी मांडलेल्या आहेत, वाढायला घे. हे वस्त्र काढून टाकू नकोस. ते किंचित बाजूला सरकवून त्या पात्रातील अन्न दुसऱ्या पात्रामध्ये काढून घे, नंतरच वाढ. भास्कराने त्याप्रमाणे एकेका पत्रावळीवर अन्न वाढण्यास सुरुवात केली. आणखी काही ब्राह्मणांना श्रीगुरूंनी वाढण्याचे काम सांगितले. तेही भराभर वाढू लागले. ही सर्व मंडळी जेवढे अन्न भरून नेत होती तेवढे अन्न मूळ पात्रांमध्ये पुन्हा भरलेले दिसत होते. ते पाहून वाढप्यांना व पंक्तीला बसलेल्या सर्व ब्राह्मणांना खूपच आश्चर्य वाटले. श्री गुरूंच्या अगाध लीलेचे सर्वांना अति कौतुक वाटत होते. श्री गुरूंच्या पंक्तीला बसून सर्व ब्राह्मणांनी उत्तम भोजनाचा भरपूर आस्वाद घेतला. त्या प्रत्येकाला श्री गुरूंनी तांबूल देण्याचीही व्यवस्था केली होती. मग ब्राह्मणांची कुटुंबे जेवली. गावातील सर्व लोकांनी तेथे येऊन भोजन केले. वाटसरू जेवले, गुरे वासरे जेवली. पोटभर अन्न खाऊन पशुपक्षी तृप्त झाले. गाणगापुरात त्या दिवशी कोणीही उपाशी राहिला नाही. तरीही ती पात्रे तशीच भरलेली होती. श्री गुरूंनी वस्त्र काढून घेतले. पात्रातील अन्न जलचरांना घालण्यास सांगितले. भास्कराचा आनंद काय वर्णावा. श्री गुरूंना त्याने कृतज्ञतेने नमस्कार केला. त्यांची स्तुती मनोभावे केली. श्री गुरूंनी त्याला तुझे दारिद्र्य दूर होईल, तुझे पुत्रपौत्र सुखी होतील असा शुभ आशीर्वाद दिला. श्री गुरूंनी गुरूंची या घटनेमुळे सर्वत्र मोठी कीर्ती पसरली. अशा प्रकारे हा अध्याय इथे समाप्त झाला. मन देऊन पूर्ण श्रद्धायुक्त भावनेने तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे निश्चित पाहिला असेल. दत्तगुरू तुमची इच्छा लगेचच पूर्ण करतील आणि तुमच्यावर कृपेचा वर्षाव निश्चितच होणार आहे. <clears throat> हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे निश्चित तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आणि जे कोणी आपल्या चॅनेलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर निश्चित आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ निश्चित तुम्ही पाहतच राहा. हा.